श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आज श्रवण करूयात कहाणी हरतालिकेची, जी श्रवण किंवा वाचन केल्याने आपल्याला अनन्यसाधारण पुण्याचा लाभ होतो. तर ऐकावी भक्तांनो हरतालिकेची कहाणी. एके दिवशी शंकर पार्वती कैलास पर्वतावर बसली होती. पार्वतीनं शंकराला विचारलं, महाराज, सर्व व्रतात चांगलं असं व्रत कोणतं? श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असं एखादं व्रत असेल तर मला सांगा. मी कोणत्या पुण्याईनं आपले पदरी पडले हेही मला सांगा. तेव्हा शंकर म्हणाले, जसा नक्षत्रात चंद्रश्रेष्ठ, ग्रहात सूर्यश्रेष्ठ, चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ, देवात विष्णू श्रेष्ठ, नद्यात गंगा श्रेष्ठ, त्याप्रमाणे हरितालिका हे व्रत सर्वात श्रेष्ठ आहे. ते तुला सांगतो. तेच तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर केलंस आणि त्याच पुण्यानं तू मला प्राप्त झालीस. ते व्रत ऐक. हे व्रत भाद्रपद महिन्यातील पहिल्या तृतीयेला करावं. ते पूर्वी तू कसं केलंस ते मी तुला आता सांगतो. तू लहानपणी मी तुला प्राप्त व्हावं म्हणून मोठं तप केलंस. चौसष्ट वर्ष तर झाडांची पिकली पानं खाऊन होतीस. थंडी, पाऊस, ऊन ही तिन्ही दुःख सहन केलीस. हे तुझे श्रम पाहून तुझ्या बापाला फार दुःख झालं व अशी कन्या कोणाला द्यावी अशी त्यांना चिंता पडली. इतक्यात तिथं नारदमुनी आले. हिमालयानं त्यांची पूजा केली व येण्याचं कारण विचारलं. तेव्हा नारद म्हणाले, तुझी कन्या उपवर झाली आहे, ती विष्णूला द्यावी, तो तिचा योग्य नवरा आहे. त्यांनीच मला तुझ्याकडे मागणी करण्यास पाठविलं आहे, म्हणून इथं मी आलो आहे. हिमालयाला मोठा आनंद झाला. त्याने ही गोष्ट आनंदाने कबूल केली. नंतर नारद मुनी तेथून विष्णूकडे गेले. नारद गेल्यावर तुझ्या बापानं ही गोष्ट तुला सांगितली. ती गोष्ट मात्र तुला रुचली नाही. तू रागावलीस असं पाहून तुझ्या सखीनं रागावण्याचं कारण विचारलं. तेव्हा तू सांगितलंस, महादेवा वाचून मला दुसरा पती करायचा नाही असा माझा निश्चय आहे. असं असून माझ्या बापानं मला विष्णूला देण्याचं कबूल केलं आहे, ह्याला काय उपाय करावा? मग तुला तुझ्या सखीनं एका घोर अरण्यात नेलं. तिथं गेल्यावर एक नदी दृष्टीस पडली. जवळच एक गुहा आढळली.
त्या गुहेत जाऊन तू उपवास केलास. तिथं माझं लिंग पार्वतीसह स्थापिलंस. ते लिंग तू वाळूपासून बनवलं होतंस. त्याची पूजा केलीस. तो दिवस भाद्रपद शुद्ध तृतीयेचा होता. रात्री जागरण केलंस. त्या पुण्यानं इथलं माझं आसन हाललं. नंतर मी तिथं आलो. तुला मी दर्शन दिलं आणि वर मागण्यास सांगितलं. तेव्हा तू मला म्हणालीस, तुम्ही माझे पती व्हावं याशिवाय माझी दुसरी कोणतीही इच्छा नाही. नंतर ती गोष्ट मी आनंदाने मान्य केली आणि मी गुप्त झालो. पुढे दुसऱ्या दिवशी ती व्रतपूजा तू विसर्जित केलीस. मैत्रिणीसह त्याचं पारणं केलंस. इतक्यात तुझा बाप तिथं आला. त्यानं तुला इकडं पळून येण्याचं कारण विचारलं. मग तू सर्व हकीकत त्याला सांगितली. पुढं त्यानं तुला मलाच देण्याचं वचन दिलं. तुला घेऊन तो घरी गेला. मग काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून त्याने तुला मला अर्पण केली. अशी या व्रतानं तुझी इच्छा पूर्ण झाली. याला हरतालिका व्रत असं म्हणतात. याचा विधी असा आहे. ज्या ठिकाणी हे व्रत करायचं असेल त्या ठिकाणी तोरण बांधावं. केळीचे खांब लावून ते स्थळ सुशोभित करावं. पुढे रांगोळी घालून पार्वतीसह महादेवाचं लिंग स्थापन करावं. महादेवाचं लिंग वाळूचं असावं. षोडशोपचारांनी त्याची पूजा करावी. मनोभावे त्याची प्रार्थना करावी. यथासांग पूजापत्री अर्पण करावी. नंतर ही कहाणी वाचावी व रात्री जागरण करावं. या व्रतानं प्राणी पापापासून मुक्त होतो. साता जन्माचं पातक नाहीसं होतं. राज्य मिळतं. स्त्रियांचं सौभाग्य वाढतं. ह्या दिवशी बायका निर्जळी उपवास करतात किंवा फळाहार घेतात. ह्या दिवशी जर बायकांनी काही खाल्लं तर त्या सात जन्म वंध्या होतात. त्यांना दरिद्र येतं, पुत्रशोक होतो. कहाणी ऐकल्यावर सुवासिनींना यथाशक्ती वाण द्यावं. दुसरे दिवशी ह्या पूजेची उत्तरपूजा करावी आणि व्रताचं विसर्जन करावं. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी देवा ब्राह्मणांचे द्वारी, गाईचे गोठी पिंपळाचे पारी. सुफळ संपूर्ण. हरितालिका माता की जय. आजच्या दिवशी संपूर्ण पूजा विधी आपला संपन्न झाल्यानंतर हरितालिकेची कथा वाचन किंवा श्रवण करावी. त्यानंतर हरितालिका मातेची आरती करावी. हरतालिकेची आरती करत असताना प्रथम गणपतीची, त्यानंतर हरितालिकेची आणि त्यानंतर भगवान शंकराची आरती करावी. आजच्या दिवशी हरितालिका कथा वाचन, श्रवण, आरती संपूर्ण विधी केल्यानंतर रात्री फळाहार घेऊन रात्रीला जागरण करावं, जेणेकरून आपल्याला आजच्या दिवसाचे पुण्यफल मिळण्यास मदत होईल. यथासांग भगवान शंकराची उपासना करावी. शक्यतोवर दिवसभरात वेळ मिळेल तसा ओम नमः शिवाय या मंत्राचा सारखा जप करावा, जेणेकरून भोळा सांब सदाशिव आपणासही प्रसन्न होऊन आपल्याही मनोकामना पूर्ण करेल. कुमारिका तसेच सुवासिनी हे व्रत मनापासून करतात, त्यांना योग्य पती मिळावा, त्याचप्रमाणे आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी ह्या व्रताचं पूजन, पठन, मनन, स्मरण केलं जातं. श्री सांब सदा शिवार्पणमस्तु. शुभम भवतु. हरितालिका माता की जय.